Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. रयत शिक्षण संस्थेच्या कन्या विद्यालय पिंपरी वाघेरे या शाळेत आज सोमवार दिनांक 17/2/2025 रोजी SSC परीक्षा मार्च 2025ला प्रविष्ट झालेल्या विद्यार्थिनींना परीक्षेच्या शुभेच्छा देण्यासाठी शुभचिंतन कार्यक्रमाचं आयोजन महात्मा फुले महाविद्यालयाच्या सभागृहात करण्यात आलं होतं. या कार्यक्रमासाठी अतिथी म्हणून श्रीमान नितीन कोंढाळकर हे प्रमुख उपस्थिती म्हणून लाभले व महात्मा फुले महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य माननीय डॉक्टर श्रीमान पांडुरंग भोसले सर यांनी कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान भूषवलं. कार्यक्रमाची सुरुवात अतिथीच्या शुभहस्ते दीप प्रज्वलन करून झाली. यावेळी कार्यक्रमासाठी उपस्थित अतिथीगणांचा विद्यालयाच्या आदरणीय मुख्य प्रभारी मुख्याध्यापिका सौभाग्यवती उर्मिला पाटील यांच्या शुभहस्ते पुष्पगुच्छ व पुस्तक देऊन यथोचित सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करताना विद्यालयाच्या उपशिक्षिका सौभाग्यवती स्वाती भंडारे यांनी शुभचिंतन कार्यक्रमाचा उद्देश स्पष्ट करत सातत्याने अभ्यास करत उत्तम यश संपादन करा असं मनोगत व्यक्त केलं. त्यानंतर इयत्ता दहावीच्या वर्गातील कुमारी ऐश्वर्या अमृतकर, पौर्णिमा शिंदे, तनिष्का गायकवाड या विद्यार्थिनींनी शाळेतील सोनेरी दिवस, केलेले अभ्यास, विविध उपक्रमात घेतलेला सहभाग, मिळवलेले यश याविषयी माहिती देत जुन्या आठवणीला उजाळा दिला. यानंतर कुमारी प्राची खेडेकर हिने आपल्या मनोगतातून या शाळेने तुम्हा सर्व विद्यार्थिनींना ज्ञानाबरोबरच उत्तम असे संस्कार दिलेले आहेत. तेथून जाणारी प्रत्येक विद्यार्थिनी ही शाळेचा अभिमान असावी असं मनोगत व्यक्त केलं. यानंतर विद्यालयातील ज्येष्ठ उपशिक्षक श्रीमान प्रवीण राशीनकर व सौभाग्यवती अनघा रांगणेकर यांनी शिक्षक मनोगतामध्ये विविध कथा, अनुभव, उदाहरणे देत विद्यार्थिनी भावी जीवनात एक ध्येय समोर ठेवून ते ध्येय साध्य करण्यासाठी अथक प्रयत्न करावे. विद्यार्थी दशेतच विद्याग्रहण करण्यासाठी जेवढे कष्ट घ्यावं तेवढे उज्ज्वल भविष्य निर्माण होईल असा संदेशही दिला. यावेळी विद्यालयाच्या आदरणीय प्रभारी मुख्याध्यापिका सौभाग्यवती उर्मिला पाटील यांनी चेहरा देव देतो, ओळख आपण निर्माण करायची असते, यासाठी सर्व विद्यार्थिनींनी अतिशय आत्मविश्वासाने परीक्षेसमोर जाऊन उत्तम यश संपादन करत स्वतःचा आणि शाळेचा नावलौकिक वाढवण्याचा प्रयत्न करा असा संदेश दिला.
यानंतर कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून श्रीमान नितीन कोंढाळकर यांनी बालपणापासून छोट्या छोट्या गोष्टी आत्मसात करत अपार कष्ट करून स्वतःचा सुरू केलेला व्यवसाय व व्यवसायात घेतलेली गगनभरारी, मिळवलेले यश याविषयी माहिती देत मनोगत व्यक्त केलं. यानंतर कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय डॉक्टर श्रीमान पांडुरंग भोसले सर यांनी विद्यार्थिनींनी आपल्या कार्यकर्तृत्वाने खूप मोठे होत आपला आईवडील, शाळा, त्याचबरोबर समाजाचेही ऋण फेडण्याचा प्रयत्न करावा असं मनोगतात व्यक्त करत SSC परीक्षेला प्रविष्ट झालेल्या विद्यार्थिनींना परीक्षेसाठी शुभसंदेशही दिला. या कार्यक्रमासाठी विद्यालयाच्या आदरणीय प्रभारी मुख्याध्यापिका सौभाग्यवती उर्मिला पाटील यांचे अनमोल मार्गदर्शन व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे सहकार्य लाभलं. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्यालयाच्या उपशिक्षिका सौभाग्यवती मिनल साकोरे यांनी केलं व विद्यालयाचे उपशिक्षक श्रीमान राजाराम राऊत यांनी सर्वांचे आभार व्यक्त करून कार्यक्रम संपन्न केला, अशी माहिती पिंपरी चिंचवड शहर प्रतिनिधी यांनी दिली.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.